Welcome back to Rasta aani Rassa. कालच्या नंदुरबारच्या लोकेशन आणि रेसिपी नंतर आज आपण जात आहोत वेस्टर्न खानदेशच्या हार्टलँडला, अर्थातच धुळेला. चलो, let's go. We have started towards Dhule. आज आपला नंदुरबार ते धुळे असा प्रवास राहणार आहे. तर नंदुरबार, दोंडाईचा, धुळे या- ह्या रूटने आपण जाणार आहोत. लोकल लोकांना मी विचारलं तर त्यांनी सांगितलं दोंडाईच्या पुढे थोडा रस्ता खराब आहे, तर मे बी थोडा ला- आपल्याला ऑफ रूट जाऊन दुसऱ्या रस्त्याने जावं लागेल. We will see, आपण एकदा दोंडाईचाला पोहोचू तेव्हा. Till then we'll follow this route. ह्याच रूटने जाऊया. चल. तर धुळे ॲज सच इतकं हिस्टॉरिकल टाउन नाही आहे. इनफॅक्ट मुघलांच्या किंवा अ, मराठ्यांच्या काळात अ, धुळे एक छोटं खेडेगाव होतं, जी सोनगीर आणि लळिंगची जी जहागीर होती त्याचा एक पार्ट होतं आणि आता सध्या वेस्टर्न खानदेशचा पार्ट आहे. अ, पण नंतर जेव्हा अ, हा सर्व भाग अ, खानदेश वगैरे जेव्हा हा ब्रिटिशांकडे गेला तेव्हा मग ऍक्च्युली धुळ्याची खरी सुरुवात झाली आणि अ, त्यांचे अ, ब्रिटिशचे एक ऑफिसर होते, त्यांनी मग धुळ्याला अ, अ, एक डिस्ट्रिक्ट प्लेस म्हणून डेव्हलप करायचं ठरवलं आणि मग इथे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग्स वगैरे बांधल्या. लोकांना, ट्रेडर्सला खूप एनकरेज केलं का इथे येऊन तुम्ही राहा आणि त्यांच्यासाठी विविध सवलती वगैरे करून दिल्या. तर मग मग तसं हळूहळू लोक परत धुळ्याला यायला लागले आणि अ, इथं व्यापार सुरू झाला. अदरवाईज आज बघायला गेलं तर धुळे म, एका मेजर इंटरसेक्शन पॉइंटवर आहे दोन तीन हायवेजच्या, त्याच्यामुळे खूप मोठा ट्रेडिंग हब आहे इथं. हा म्हणजे इन रिसंट टाइम्स दूध आणि तुपाचा अ, खूप मोठा व्यवसाय होतो आणि म्हणजे शुद्ध तूप आणि शुद्ध दूध वगैरेसाठी अ, धुळेकर स्वतःला खूप प्रमोट करतात. That ways म्हणजे आज खूप मोठं ट्रेडिंग हब झाला आहे धुळे because of logistical connectivity. Dhule Dhule is situated on banks of river Panzara. Panzara नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं शहर आहे, त्यामुळे तसं पाण्याची कमी नाही आहे आणि इथं ॲग्रिकल्चर पण अ, खूप चांगलं होतं. ॲग्रिकल्चर सोबतच मग अलाइड ॲक्टिव्हिटीज खूप अ, चांगल्या आहेत धुळ्याला. आणि इन रिसंट इयर्स एक टेक्स्टाईल हब म्हणून पण अ, धुळे अ, पुढे येत आहे, Textile production as well as trading. म्हणजे त्या परिसरात जे आहे त्या हिशोबाने ते स्वतःला एक रिजनल हेडक्वार्टर टाईप्स एस्टॅब्लिश करत आहे, which is very good. आपण आता दोंडाईचा बायपासवर आहोत. दोंडाईचा सिटीला बायपास करून जात आहोत. तर दोंडाईचा सुद्धा एक मोठा तालुका प्लेस आहे आणि कॉटन आणि लिनसीड च्या ट्रेडिंगसाठी खूप मोठा हब आहे या रिजन मध्ये. तर मग अ, दोंडाईचा आपण बायपास केला आणि मग गुगलनी पण तो रज- अ, रस्ता सजेस्ट केला आणि इथे लोकल लोकांना पण विचारून झालं. तर जो सरळ रोड आहे दोंडाईचा धुळे, त्यावर खूप बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी रस्ता खराब आहे. तर आपण अ, थोडं ऑफ रूट जातोय. तर दोंडाईचावरून जो मालेगावचा रस्ता आहे वाया लखमनी, अ, त्या रस्त्यावरून मग आपण अ, तिथपर्यंत जाऊ आणि मग पुढे टुवर्ड्स धुळेला कंटिन्यू करू. तर मेन हायवे नसेल हा, इंटरनल रोड आहे, त्याच्याने जातो आपण. आपल्या चॅनलला शोभेल असा रस्ता आहे, छान Rasta aani Rassa आपला चॅनल आहे. तर असं एक एकदम सुंदर रस्ता आहे गावागावातून जाणारा. थोडा जास्त वळणा वळणांचा आणि आ, खालीवरती आहे, धचके बसतात त्याच्यामुळे, बट अदरवाईज रोडची कंडिशन खूप व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे नथिंग टू कंप्लेंट. मेन म्हणजे छोट्या छोट्या गावातून जातोय, तर ते रस्त्याशी आणि लोकांशी एकदम कनेक्ट असल्यासारखे वाटतंय, लाईक एक्सप्रेसवेज. तर धुळ्याचं मी तुम्हाला आधी सांगितलं का धुळे अं, चार पाच नॅशनल हायवेजच्या कन्व्हर्जन्सवर आहे. मग त्यामुळे from trading point of view खूप इम्पॉर्टंट लोकेशन आहे. वेस्टर्न आणि ईस्टर्न, नॉर्दर्न, सदर्न सगळ्या रोड कनेक्ट होतो. आणि आता अ, जे proposed Manmad to Indore railway line आहे, त्या रूटवरचं पण एक मोठं रेल्वे स्टेशन राहणार आहे. ऑलरेडी धुळे रेल्वे स्टेशन आहे, पण ते थोडं ऑफ रूट आहे. लिंकवाल्या डबे लागतात त्या गाड्यांना आणि मग ते धुळेला एखादा ज- डबा जा- जातो आणि एक डेली ट्रेन चालते मुंबईवरून, बट अदरवाईज ते मेन लाईन पासून थोडं वेगळं आहे. तर एकदा मनमाड इंदोर लाईन जेव्हा पण कम्प्लीट होईल तेव्हा धुळे from passenger as well as commercial point of view खूप इम्पॉर्टंट स्टेशन राहणार आहे. आणि जो दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे, अ, तर धुळे त्याचा पण एक इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि त्याला धरूनच एक इंडस्ट्रियल पार्क इथे डेव्हलप होत आहे, टेक्स्टाईलचा आणि इतर इंडस्ट्रीजचा पण. तर इन कमिंग इयर्स आपण बघू शकतो का नॉर्थ महाराष्ट्रामधला धुळे खूपच एक इम्पॉर्टंट सिटी किंवा सेंटर राहणार आहे.
तर आपण आता लांबकानीला पोचलो आहोत आणि हा इंटरनल रस्ता आहे, जसं तुम्हाला सांगितलं, दोंडाईच्यावरून वेगळा रूट पकडला होता. तर लांबकानीवरून आपण will continue towards Dhule. पुढच्या गाडीत तुम्हाला दिसतंय काय माहिती, किती दिसतंय. तर ही गाडी आहे प्रेमाचं फुलपाखरू, देखव माय उन्हा त्या घाणेगाववाला. त्या फुलपाखरू खूप स्लो चालवत आहे, आपण याला ओव्हरटेक करूया. दहा किलोमीटर धुळे राहिलेलं आहे आणि अचानक चेंज इन सिनरी झालेलं आहे. सगळीकडे असं ढगाळ वातावरण झालं आहे, सनलाईट हॅज व्हॅनिश्ड आणि बघून तरी वाटतंय का पाऊस पडेल. Let's hope की असं न- नाही व्हायला पाहिजे, बट नेचरच्या पुढे काय सांगता नाही येत. असं वातावरण बघून वाटतंय का अ, धुळ्यामध्ये खूप जोरात पाऊस सुरू असेल, कारण पुढे अजून सीनरी डार्क आहे. तर म्हणजे पावसाळा नाही आहे, पावसाळ्याचा सीझन तर बिलकुल नाही आहे, बट ज्या हिशोबाने यावर्षी पाऊस झाला तर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, but not a good sign for our journey, कारण टाइम वेस्ट होतो, बाकी काही नाही. Otherwise we love the rains. Dhule शहराच्या काही नोटेबल पर्सनॅलिटी सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अ, मोठं नाव किंवा पहिलं नाव येतं ते अ, शिल्पकार राम सुतार यांचं. तर आता आपण जस्ट एक गोंडूर नावाचं एक अ, गाव क्रॉस केलं, तर अ, त्यांचा जन्म इथला आहे अँड त्यांची सगळ्यांना ओळ- अ, माहिती असलेली शिल्प म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी, जे त्यांनी डिझाईन केलं होतं. आणि it is just one of the many statues that he has sculpted. तर if you don't know about Ram Sutar, तर जस्ट गुगल, थोडंफार वाचा आणि तुम्हाला कळेल का what a good artist he is. आणि काही film and T V personalities पण आहे धुळ्याच्या, but not so much note म्हणजे मेन्शन करण्यासारख्या. तर major being Ram Sutar only. तर as expected and as predicted पाऊस सुरू झालाय. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, जसं बातम्यांमध्ये सांगतात तसं. मुसळधार तर नाही अजून, पण अ, पुढे जास्त असेल असं वाटतं. धुळे शहरात अवकाळी पावसात तुमचे सहर्ष स्वागत आहे.
Three hours later.
तर आपण आपल्या कुकिंग टेबलवर परत आलो आहोत. आज आपण धुळ्याला आलो आहोत आणि विशेष अशी खानदेशी एक रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत Patodi आणि Rassa भाजी. तर दोन वेगळे कंपोनेंट्स आहेत. एक आहे Patodi किंवा पाटोडी काय ज्याला म्हणतात त्याला, आणि दुसरा आपला रसा. तर दोन्ही इन्ग्री कसे कसे बनवायचे मी सांगतो तुम्हाला. तसं खूप सिम्पल आहे, रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त व्यवस्थित करावी लागते. तर let's get started. वार असल्यामुळे असं थोडं सेटअप मी असं लावून दिलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे सगळं विंड प्रोटेक्शनसाठी लावलेलं आहे. Please don't mind. Let's get on with it. आपण पहिले पाटोडीला काय काय इंग्रेडियंट्स लागतात ते बघूया. सगळ्यात पहिले आपल्याला लागेल जिरे, मिरची, लसूण. याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. ठीक आहे. आणि आपल्याला लागेल एक वाटी बेसन, जे आपण बेसनाचा पाण्यात घोळ बनवून घेऊ. वन पार्ट बेसन आणि वन पार्ट पाणी असा आपण घोळ बनवून घेऊ. पुढे रसाचे इंग्रेडियंट्स मी तुम्हाला नंतर सांगेल. तर मी आता याचा ठेचा बनवून घेतो आणि आपण तो तेलात परतून घेऊया. आपला ठेचा असा ठेचून घेतलेला आपण, जिरे, लसूण, मिरची, आणि याला आता मी तेलात परतून घेतो. ओबडधोबडच करायचा आहे, एकदम फाईन पेस्ट करण्याची गरज नाही आहे. तुम्ही मिक्सरमध्ये एक राऊंड मारून घेऊ शकतात, that also helps. हे तेलात परत आहे तोपर्यंत आपण पटकन बेसनाचा घोळ तयार करून घेऊया. तर आपण एक वाटी बेसन घेऊया. हे मी याच्यात टाकतो. तर पाणी घेऊन बेसनाचा आपण एक घोळ तयार करून घेऊया, पातळ थोडासा. तर याचं प्रमाण आहे तुम्ही वन is to one बेसन एक वाटी, तर पाणी पण एक वाटी तसं घ्यायचं आहे. आणि बेसनाचा प्लेन घोळ तयार करायचा आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नको, अदरवाईज आपल्याला वड्या पाडताना, थापताना आणि ते कट करताना त्रास होईल आणि ते बरोबर पडणार नाही, त्या कच्च्या राहू शकतात. तर बेसनाचा प्लेन घोळ तयार करा, वन is to one बेसन आणि पाणी घेऊन. आपला बेसनाचा घोळ तयार झाला आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद.
परत आपण एकदा याला मिक्स करूया. शेताचा शेताचा परिसर आहे, तर आजूबाजूने ट्रॅक्टर वगैरे नॉईज असं येत राहणार. तर आपण असं हळद, मीठ आणि बेसन आणि पाण्याचा असा गोळ तयार करून घेतला. ते आपण जो आपला ठेचा आपण तेलात फ्राय केला होता हे आपण त्याच्यात टाकून देऊया. आता let's give it a good mix. हे लिटरली आपण बेसन बनवतो त्यासारखं आहे. ह्याची अशी कन्सिस्टन्सी झाली का आपण याच्या वड्या पाडायच्या. बेसन लुक्स गुड. आपण याला दोन मिनिटं झाकून देऊया. तर आपलं बेसन किंवा जे आपण पाटोडीसाठी जे पीठ केलं होतं ते शिजतंय, तोपर्यंत छोट्या प्लेटमध्ये थोडं ऑइल टाकून ते पूर्ण ग्रीस करून घ्यायचे. आपण याच्यात वड्या पाडू आणि ते इझिली सुटायला पाहिजे, त्यांना एक लस्टर पण येतो, त्यासाठी आपण असं तेल पूर्ण प्लेटमध्ये पसरून घेऊया. पूर्ण जसं केक वगैरेला करतात तसं पूर्ण ग्रीस करून घ्यायचं याला. तर दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, त्याच्यानंतर आपण हे काढलंय. तर our besan looks good to go. आपण जी प्लेट ग्रीस करून ठेवली होती त्याच्यात आपण हे ट्रान्सफर करूया आणि ह्याच्या थापून घेऊया. चला मी गॅस बंद करतो आता. तर आपण ही जी प्लेट ग्रीस करून ठेवली होती आपण त्याच्यात हे आपलं बेसन ट्रान्सफर करून घेऊया सगळं. तर असं ट्रान्सफर करून घेऊया आणि ते हाताने किंवा वाटीने आपण असं थापून घेऊया. तर हे मीडियम थिकनेसचे असं मी हातानेच पसरून घेतोय. मीडियम थिकनेसच्या अशा वड्या पाहिजेत आपल्याला, अराउंड हाफ अ सेंटीमीटरच्या थिकनेसच्या वड्या आल्या पाहिजेत. तर त्या हिशोबाने मी तसं हलक्या हाताने थापून घेतोय. आणि प्लेन होण्यासाठी थोडं वाटीचा उपयोग, तुम्ही दुसरं काही तुमच्याकडे भांडं असेल तर त्याचा उपयोग करू शकता. जस्ट एजेस वगैरे थोडे क्लीन कट व्हायला पाहिजे. So this looks good to go. हे थोड्या वेळ आपण रेस्ट करू देऊया, मग आपण याच्या वड्या पाडूया. तर आपल्या वड्या आपण अशा थापून दिलेल्या आहेत, ते आपण नंतर कट करूया. ते थंड झाल्यावरच कट करणं योग्य असतं. तोपर्यंत आपण जो पाटोडीचा रस्सा बनवणार आहोत त्याचा इन्ग्रेडियंट्स आणि प्रोसेस बघून घेऊया. तर आपल्याला लागेल एक कांदा बारीक चिर उभा चिरलेला, पाववाटी खोबरं घेऊया, सुकं खोबरं, ते पण बारीक बारीक पीसेस करून घेऊया. अद्रक आणि लसूण थोडं लागेल, सोबत हिरवी मिरच, सोबत कोथिंबीर लागेल. तर काय करायचं आपण, कांदा जसं आपण काळ्या मसाल्यामध्ये फ्राय करतो तसं कांदा पूर्ण फ्राय करून घ्यायचा आहे, काळा करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर खोबरं पण तसं करून घ्यायचं आहे, रोस्ट करून घ्यायचं आहे आणि मग अद्रक लसणासोबत त्याचा एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर कांदा रोस्ट होतोय तोपर्यंत जस्ट मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. दोन दिवसांपासून आपण नंदुरबार, धुळे ह्या परिसरात फिरत आहोत आणि आजूबाजूला खूप कपाशीची शेती बघायला मिळाली. तर इच्छा अशीच होती का असंच शेतामध्ये जिथे कपाशी असेल, कापूस म्हणतो आपण ज्याला, तिथं सेटअप लावता येईल आणि फायनली ती पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे म्हणजे बॅकग्राऊंडमध्ये पूर्ण अशी कपाशीची शेती आहे आणि तिथं इथं विहीर आहे, विहीरला लावलेली मोटर आहे. तर इथले जे ओनर होते त्यांनी सांगितलं का तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही विहिरीतलं पाणी घेऊन पण वापरू शकतात, पूर्ण आहे, अदरवाईज तुम्ही मोटर लावून पण काढू शकता. तर लोक आपल्याला जे पण टूर आपण केले, नाशिक, मराठवाडा, आपण हा आता खानदेशचा टूर करतोय, खूप चांगले लोक मिळाले आहेत, खूप कॉपरेटिव्ह लोक मिळाले आहेत. म्हणजे कोणीच असं नाही असं तोंडातून शब्द काढलेला नाहीये. तर म्हणजे people are good, life is good. फक्त आपण व्यवस्थित बोलायला पाहिजे तर लोक पण तसंच व्यवस्थित कॉपरेट करतात आपल्याला. इथं एक समोर एक निंबाचं झाड आहे, इथं एक कडू निंबाचं झाड आहे. दोन कडू निंबाच्या सावलीत असा आपण एक सेटअप लावलेला आहे. हा छोटा असा शेतातून जाणारा रस्ता आहे. हे असे काही लहान मुलं आम्हाला भेटलेत, त्यांनी पण ही जागा दाखवली, मग इथल्या लोकांशी बोललो आम्ही. तर खूपच छान सेटअप आहे. बाहेर ऊन आहे पण इथं खूप छान वारा वाहतोय, तर म्हणजे खूप छान वाटतंय सगळं एकंदरीत. This is again one of the best setups that म्हणजे आपण पार्ट राहिलो आहोत त्याचा, आपल्याला मिळाला आहे त्याचा. तर व्हेरी नाईस. आपले कांदे रोस्ट करून झाले. आता आपण पाववाटी सुकं खोबरं असे काप करून घेतले होते, ते पण असे गॅसवर रोस्ट करून घेऊया. खोबरं लवकरच होऊन जातं. अँड then our मसाला आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ आणि रश्श्याची तयारी करू आपण. आज मेजर जुगाड आहे, मिक्सर आपल्याला लावायला काही जागा मिळाली नाही, तर आपल्या ट्वेल्व वोल्ट सॉकेटमध्ये आपण कन्व्हर्टर लावला आहे, कन्व्हर्टरला मिक्सर लावला आहे. आपलं jar is ready and let's get on with it.
चलो, आपण परत आपल्या कुकिंग टेबलवर आलो आहोत. कारमध्ये मिक्सर लावण्याचा ॲडव्हेंचर केलाय. कढईमध्ये तेल, आपलं तेल तापलंय, तर आपण जो मसाला वाटला होता तो याच्यात तेलात टाकून घेऊया. एक गोष्ट सांगायची राहिली की मसाल्यामध्ये मी तीळ तीळ सुद्धा भाजून घेतले होते आणि ते कांदे, खोबरं, अद्रक, लसूण सोबत वाटून घेतलेत. धने जे असतात ऑप्शनल आहेत, आपण कोथिंबीर टाकली होती तर तुम्ही ते धने टाकू शकतात, पण ते प्युअरली ऑप्शनल आहे, पण तीळ टाकतात या भाजीत. तर हा मसाला आपण तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. एकच कडे वापरतोय आज, ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस, आणि it is helping also. आपला मसाला परततोच आहे, आपण त्याच्यात आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट, घरगुती काळा मसाला कम गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, हे सगळं टाकून मसाल्यांसोबत हे वाटण आपण परतून घ्यायचं. मसाला टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपण ज्या वड्या बनवल्या वड्या बनवणार आहोत ते त्याच्यात सुद्धा आपण लसूण मिरचीचा ठेचा टाकला आहे. तर तिखट तुम्ही याच्यात थोडं कमी किंवा बेताने टाका, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. फक्त जेवढं तेवढं फॅक्टर तो इन्कॉर्पोरेट करा का आपण आधी पण तिखट टाकलेलं आहे, तर थोडं लाल तिखट तुम्ही याच्यात कमी टाकू शकतात. चलो, आपला मसाला असा एकत्र झालेला आहे, which means तो शिजत आलेला आहे आणि साईड्सनी तेल सोडायला लागलाय. तर ह्याच्यामध्ये रसा तयार करण्यासाठी आपण पाणी ऍड करून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून देऊ. तर आपण हे रसा मिक्स करून दिलेला आहे, पाणी मिक्स करून दिलं आहे, झाकून देऊया आणि त्याला एक चांगली उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपण ज्या वड्या थापल्या होत्या, रादर आपण फक्त बेसन कुक करून थापलं होतं, त्याच्या आता आपण वड्या त्या तयार करून घेऊया. जस्ट एक याच्यामधली एक पेक्युलिअर थिंग असते किंवा तुम्ही म्हणा शास्त्रच असतं, काय वड्या पाटोळ्याच्या नेहमी डायमंड शेपमध्येच असतात. तर we will maintain that tradition, that legacy.
तर छान कट होत आहे, नो इश्यूज व्हॉटसोएव्हर. तर म्हणजे आपलं सगळे इन्ग्रेडियंट्स, टायमिंग वगैरे सगळे छान जमलेले आहेत. तर असे डायमंड शेपच्या मी तर छोटा छोटा करतोय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठा करू शकतात, पण डायमंड शेप हा कॉन्स्टंट असायला पाहिजे. हे वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता, जसं मी आधी सांगितलेलं, खूप छान लागतात. आणि हे अशी बघा, ही अशी निघाली आहे वडी, हाताला कुठे चिपकत नाहीये. आणि दिस is nice. अशी आपली डायमंड शेपची वडी आहे. अजून तुम्हाला एक काढून दाखवतो. तर विदाऊट एनी एफर्ट सगळे निघतात आणि कुठेच तुटत नाहीये. आपले मसाले सगळे दिसतात, ते विजिबल आहेत. असे छान डायमंड शेपचे आपले पाटोडे आपण काढून घेऊया. तर असा बॉईल होतोय चांगला. Let's give it a good mix. आपला रस्सा दोन पाच मिनिटांपासून छान उकळतोय. मस्त तरी आली आहे, डार्क ऑरेंजिश असा कलर आला आहे. आता मी गॅस बंद करतो and will get to the plating part. कसं प्लेट करतात, कसं सर्व करतात मी तुम्हाला दाखवतो. चला, आपला रस्सा रेडी आहे, आपली प्लेट रेडी आहे. तर प्लेटमध्ये आपण बाजरीची भाकर घेतली, ही छोटी एक प्लेट घेतली आहे. तर प्लेटिंग कसं करायचं मी दाखवतो. तर छोट्या प्लेटमध्ये असे चार पाच वड्या घ्यायच्या, त्याच्यावर असा रस्सा, काही वड्या अशा सोबत. तर अशी आपली प्लेट रेडी आहे. भाकर, Patodi Rassa आणि Patodi वेगळी अशी प्लेटमध्ये सोबत खाण्यासाठी एक नंबर दिसतंय, खूपच टेम्पटिंग आहे. आता मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालेलं आहे. भाकरीचा तुकडा, पाटोडीचा तुकडा रश्यासोबत. I am just letting it sink in, थोडंसं टेस्ट घेतोय. एक नंबर, एक नंबर हाच एक शब्द आहे याच्यासाठी, बाकी काहीच नाही. इथे पक्षी पण आलेले आहेत आवाज करायला, मला वाटतं त्यांना पण कळलंय. तर खूप छान झालंय. इथून म्हशी पण आल्यात.
तर या मशीनना पण कळलं का खूप एक नंबर झालेला आहे रसा. एक नंबर Patodi, एक नंबर रसा. म्हणजे याच्या याच्यापेक्षा चांगलं मी काय बोलूच नाही शकत. इनफॅक्ट मला स्वतःला एवढं एक्सपेक्टेड नव्हतं का मी एवढं चांगलं बनवेल. बऱ्याच दिवसांनी, महिन्यांनी Patodi Rassa खातोय आणि खानदेशात येऊन खाणं म्हणजे सोने पे सुहागा त्या टाईपचं झालंय. अमेझिंग, अमेझिंग, एक नंबर. तर तुम्ही पण हे Patodi Rassa नक्की ट्राय करा. जसं तुम्ही बघितलं, खूपच सिम्पल आहे recipe, maybe a bit time consuming, पण खूप सिम्पल आहे. नक्की ट्राय करा. आणि अशाच रेसिपीजसाठी तुम्ही आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Signing off from Dhule. Bye bye, see you in the next episode.